नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो आहे कासवांच्या गावात, म्हणजेच वेळास या गावात, माझ्या आत्तेच्या गावात. इकडे आहे प्रशांत आपला, बरोबर आहे प्रणय पाटील. आणि आत्ता आम्ही म्हणजे रात्रीचे वाजलेत साडेदहा आणि एकदम भरपूर थंडी पडली इकडे वेळास गावात. आणि आम्ही बनवतो आहे आज पोपटी, तर चिकन पोपटी.
पोपटी चिकन.
ह्याच्या पूर्ण रेसिपी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे भांबुर्डाचा पाला शोधायला, तो पोपटीसाठी लागतो. आमचा प्लॅन अचानक झाला हो ना प्रशांत? आणि इकडे भरपूर थंडी वाजते, थंड हवा सुटले. रोहन पण आहे आमच्याबरोबर, रोहन भागडे. हाय कर, भाव लागलाय तुला. आता बांबुड्याचा पाला शोधतोय. जवळजवळ अकरा वाजत आले रात्रीचे.
आणि याला थोडी येल्लो कलरची फुलं असतात.
आणि याला बघा पिवळ्या कलरची फुलं असतात ही बघा, तो असतो बांबुड्याचा पाला.
कसा
आणि कसा काढायचा तो, सुका काढायचा असतो.
बोला.
बोला, पानच नाहीत पण त्यांना. आहेत कुठे पान?
हे बघा असा काढायचा, भरपूर लागेल.
मग
आम्ही आलोय आता नदीच्या बाजूला, भरपूर थंडी वाजते. हा बघा रोहन काढतोय. हा बघा, याला पानं लागतात ना.
हा, तर मग हेच टाकायचं सगळं.
इकडे प्रशांत काढतो आपला.
हॅलो.
बघा बघता बघता बघा किती गोळा केला नाही, किती काढायचं किती आहे प्रशांत,
जास्त मडका भरणार
मडका भरेल एवढा.
हम्म.
म्हणजे लागलं पाहिजे साईड साईड. बाकी
चला
हमखास झाला असता.
तर मित्रांनो, आता इकडे आपल्याबरोबर आहेत मिलिंद पाटील,
मिलिंद पाटील.
हम्म या म्हणूनच सांगतो.
गावचे सरपंच. मिलिंद काय करते?
पोपटीची तयारी.
पण हे काय
भांबरूड
याच्यामध्ये जो सुका पाला आहे ना तो थोडासा काढून घ्यायचा. ओला राहिला तर कसं त्याला पाणी सुटतं चिकनला, म्हणजे आणि कसं आपण याच्यात पूर्ण ड्राय चिकन असतो,
पाणी मारू. हां,
ह्याच्यात आपण पाण्याचा यूज करत नाही, त्यामुळे जे जेवढा ओला पाला घेऊ तेवढा चांगला असतो,
चिकनला पाणी सोडण्यासाठी,
म्हणजे लवकर शिजण्यासाठी.
शिजण्यासाठी.
तो दिसणारच आम्हाला.
पोपटी करायला काय लागतं? मडकं.
मटकं लागतं, बांबुडीचा पाला लागतो आणि
आता हे काय करतोय,
बांबुडीचा मला अशा प्रकारे भरला जातो मडक्यामध्ये पहिला.
पहिला मडक्यामध्ये भांबोटीचा पाला भरायचा आणि नंतर
शेंगा टाकायच्या.
त्याच्यानंतर शेंगा, ओवा टाकायचा
ओवा टाकायचा, मीठ.
आणि जो आपलं चिकन मॅरिनेशन केलेलं असेल, कारण का चिकन आधीच आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, तो नंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया. आणि आमच्या गावचे मिलिंद पाटील
बाद झाला.
ते एक्सपर्ट, त्यांचा चेहरा पण दाखवा जरा.
ओवा मीठ.
आणि
एक्सपर्ट आहेत.
हम्म.
तुम्हाला जेव्हा तुम्ही कासवांच्या गावामध्ये याल तेव्हा तुम्हाला पोपटी लावून दिली जाईल,
ओके, मिलिंद पाटील.
पण त्यांचे चार्जेस घेतले जातील हा, फ्रीमध्ये भेटणार नाही.
हां, काय चार्जेस आहेत तुमचे? हा, ओवा टाकतो ना,
हम्म.
बोल काय टाकतेस तू सांग.
ओवा.
हां हा बाबू बाबू काय बोलतोय बघ.
हे
पाणी घे.
आता काय शेंगा भरतोय.
शेंगा
पहिल्या का टाकले?
पहिला भांबरूट, मीठ, ओवा, त्याच्यावर शेंगा,
आणि आणि हां, चिकन
मीठ टाक परत थर.
चिकन आता टाकायचं मध्ये.
थर थराला मीठ टाक त्याच्यात.
हो थांब जरा,
पूर्णच टाकीन.
मग काय?
तो हे नको दाखव.
टाकीत नाही,
मग
भांडी घासायचा पाणी.
हे काय पाणी का टाकतोय?
पाणी ते शे हे झालंय ना तो सुक, शेंगा पण जरा पाणी कमी आहे त्यांना.
सुकलाय मडका पूर्ण त्यासाठी.
लावतेस
ताकट.
हे काय किती थर लावणार आता?
एकच तर लावूया ना, दोन लावूया.
हां,
चल दोन.
दोन तर
दोन थर लावायचे. हे चिकन आहे आपलं, मॅरिनेट केलेलं आहे. याच्यामध्ये काय काय टाकलं होतं प्रशांत?
चिक चिकन मसाला, गरम मसाला, हळद.
आणि लिंब लिंबाचा रस.
हे जसं आपण मॅरिनेट करतो तसंच ना.
हो
काय
संध्याकाळी हळद याला काय आला सुबोधच्या उकरायला
काय दिला नाही भिकारड्याला शिव्या घालायच्या ना. एक
याच्यावरती परत शेंगा टाकायच्या.
बंड्यान दिलं नाही का बायकोन त्याच्या?
हा हा दुसरा सर.
हा हा दुसरा तर
नाही अजून दुसरा नाही.
ही दुसरा,
ममरोड लावू बोलतोस ना याला?
बायकोन ना ते हराम करायची.
हा
आता दुसरा थर होईल.
होईल का पण मला वाटत नाही मटका ही
मटक्यात पुरणार नाही हो, नाही तर.
शेंगा उरतील. आम्ही नको लावू.
हम्म?
आहे ते लाव.
साईडनेच फक्त लाव.
अमृतचा वास येतो याला मग.
हा
जास्त नको लावू.
बस झालं मिलिंद, बसणार नाही नाही.
अरे साईडला तर लावून दे मग.
हा
साईडला
जास्त ताणलास तर म्हणजे मटका जाईल तो. मटका आमच्या इथे एवढा मोठा आहे,
<laughs>
हम्म, वरती येतो.
म्हणजे
हे थोडा मोठा पाहिजे ना, पण है ना.
हम्म
मला करून
कमीत कमी दोन चार किलोची लागली पाहिजे.
याला किल्ल्यावरनं घेऊन ये.
उद्या जातोस ना मुंबईला,
हम्म.
सगळा टाकणं तू आता.
रोडवर बसलेला असता तुझे मडके घेऊन.
अरे मग शेंगा लावायला पाहिजेत परत. मग शेंगा कुठं राहतील त्या?
बाबा कौल
हम्म
हे भाजूया का?
कौल कौल
काय
भाजूया नंतर.
हे बाजू आहे, नको टाकते,
चल.
मिलिंद ये मिलिंद
राहणार नाही ह्याच्यात सगळे
नाही राहणार,
मिलिंद
सुमित.
राहील राहील राहील.
राहून दे.
अरे पण शेंगा कुठं राहतील?
नाही राहणार रे.
चिकन सगळा
बाजू
परत वरून परत अजून ही होईल.
राहील तो.
पत्र्याचा डबा पण भरला तर चालला असता.
याला चिकन
मीठ टाक, मीठ टाकतं की नाही?
झाली ना आता आपल्या.
मीठ
आता काय ना झालं, मीठ
मीठ मीठ
झाला सगळा.
टाकायचं मीठ.
हो मीठ टाक. नाही बारीक आहे आता, जाडं लागतं पण आपल्याकडे आता उपलब्ध नाही.
हम्म.
अचानक प्लॅन झालेला आहे.
हम्म.
हे बघा आपला मटका रेडी आहे. आता काय करणार,
आता ह्याला उपडी मारणार आणि त्याच्या बाजूने आग करायची.
आता उपडी मारायचं आहे, त्याच्या बाजून आग करून पंधरा वीस मिनटं
हां, नंतर मग त्याचा या बांबवड्याच्या पाल्याचा हा एक पंधरा वीस मिनटं आग करायची, मग आतमध्ये सगळा
शिजेल ते व्यवस्थित.
शिजणार व्यवस्थित.
आणि आपल्याबरोबर आहेत आता मिलिंद दरीपकर,
दरीपकर
वृंदावन
वृंदावन होमस्टे आहे मिलिंद दरीपकर यांचं.
होमस्टेचे मालक मिलिंद दरीपकर
तर तुम्हाला वेळास गावामध्ये जर राहायला यायचं असेल, पर्यटन म्हणून यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
त्यांना कॉन्टॅक्ट
मी यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. आणि त्याचबरोबर आमचे मेहुणे मिलिंद पाटील यांचा गौरी
हम्म. हम्म.
आराध्य होमस्टे.
आराध्य होमस्टे आहे.
माझा नंबर आहे माझा नंबर आहे nine three two five eight seven double four three seven.
Okay, जर कोणाला इकडे स्टे करायचा असेल वेळास गावामध्ये तर या नंबरशी संपर्क साधा.
अरे ये आहे का माप आहे. संपर्क साधा.
हे बघा मित्रांनो, हे आता मटकं ठेवलं आहे आपलं मडकं, आणि याच्या बाजूला
आग केली जाईल.
जावळ्यांची आग करणार आहे, जावळ्यांची. आणि इकडे बघा आमचं कौल चिकन, मिलिंद पाटील
प्रशांत वाडकर
यांनी हे स्पेशल कुक आहेत वेळासचे,
आणि हे चायनीजचे मालक प्रशांत वाडकर, जिप्सी कॉर्नर जोगेश्वरी.
प्रशांत वाडकर, जोगेश्वरीमध्ये.
आणि इकडे
देवेंद्र पाटील कासवांचे सर्वे सर्व.
आमचे मामा देवेंद्र पाटील.
दे हे घे. नुसतं देते बघा पेटवायला.
हे तुम्हाला समुद्र किनारे भेटतील.
कासवांचे
हे जास्त करून तुम्हाला समुद्रकिनारे भेटतील, कारण की तिकडे कासव संवर्धन.
हा फिरत होता. कासवांच्या बद्दल काय माहिती पाहिजे असेल तर देवेंद्र पाटील यांच्याकडे तुम्ही चौकशी करू शकता.
चला आता आपली पोपटी पेटते
हो.
आणि आपली पोपटी आग झालेली आहे आता.
तिकडे गेली ना तर माडका तिकडे न्यायला लागेल.
हे बघा, पंधरा वीस मिनटं ठेवायची ना आता.
हो, पंधरा वीस मिनिट.
आणि साईडलाच कौल चिकन, फुल एन्जॉयमेंट, धमाल, ओनली वेळास.
आग लागेल
हे ते द्याव्या लोट हे हे हात
काय
हे चौकट चौकट.
हो त्या
किती मिनटं झाली आता ही? पाच मिनटं.
या दोन मिनिटं झालं ते.
अरे बापाने राहील टाकतो मीठ मीठ लावायचं त्याला.
अरे हा तिकडे आता मारायचा त्याला.
एकदम जोरात टाकून नको.
मारू
हा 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 पोपटी पोपटी
नाही ती भाटी भेटली.
वेळ लागली.
टायमिंग लाव घड्याला.
कौल चिकन झालं काय?
चिकन होते झालं होते.
बहुतेक झालं असत. अरे फिरवा पाहिजे त्याला.
त्याला नाही फिरवायला नाही, त्याला आग नाही येते सगळीकडून लागत.
तर मित्रांनो आपली पंधरा मिनटं झाली आहेत. हे बघा पोपटी आपली शिजली असेल. बघूया कोण. प्रणय उघड.
सावकाश पलटी घाला पण.
ती ती पानं कुठं आहेत सगळी?
पानं पानावर पलटी करायची असते आपल्याला.
केळीची पानं.
केळीची पानं कुठे आहेत?
अरे भोसरीचे शेंगा पलटी करायची होती ना.
अजून वास आला ना?
ओके
वास आला, वास आला. हा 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 वास आला समजलं की हे झालं, शिजले.
ओके झालेली आहे. शिजले.
चौकाश काढा.
ते गरम असेल ना?
तू घ्या नको हात नको करू,
अरे घे.
अरे एवढा असा
सगळं चिकन सांडल.
नाही रे, अरे
अरे पण चिकन सांडल सगळं.
हे बघा ही पानं आता याच्यावरती ठेवायचं आहे आपलं.
पानं
झापांच्याच पीठ तिकडं ठीक आहे.
म्हणजे
झाली झाली झाली.
आहे आणि मटका फुटलेला आहे
त्यामुळे आपली पोपटी झालेली आहे.
मटका कुठला आहे तो?
आणि पोपटी झालेली आहे आपली.
सक्सेस झालेली आहे. आणि आपल्या मटक्याने चार ते पाच
एका मडक्यात
हे इकडे दे, इकडे दे, इकडे दे, ढकले इकडे दे.
पोपटे घेतलेले आहेत.
त्या झाल्या.
चार ते पाच मटक्याने शिट्टे नाही
ठीक आहे.
चार ते पा- एका मडक्यात चार ते पाच पोपटी झाली.
थांब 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 थांब.
पोपट्या झालेल्या आहेत.
हे बघा फुटलं आहे.
हा एक नंबर.
हा हा हा
हा भात
चिकन शिजलेलं आहे, एक नंबर.
हम्म एक नंबर. हम्म.
सागर तुझा मडका घेऊन जा.
प्रशांत सांगेल आपल्याला शिजलं की नाही.
अरे
बा चिकन तर शिजलेलं आहे,
हम्म
सागर तुझा मडका घेऊन जा.
मारी
हो हो
काठी कसली लावते मिलिंद दादा?
एक नंबर तो.
हे बघा,
एक नंबर.
चिकन शिजलं.
अरे हो, तूच माने.
हे हे हे
हे बघा आपली पोपटी रेडी आहे. कसे आले
मस्त, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
मिलिंद?
हा एक नंबर.
मिलिंदने एक नंबर बनवले पोपटी.
त्यामुळे मी ऑर्डर देऊ शकता.
येताना फक्त मडकी आहे.
मित्रांनो, हे वेळास एक पर्यटन स्थळ आहे आणि इकडे येऊन तुम्ही अशी एन्जॉय करू शकता. आपल्याला तुम्हाला नंबर दिला आहे मिलिंद पाटील यांचा, त्यांचा आणि मिलिंद दरीपकर यांचा होमस्टे आहे.
आणि मिलिंद दरीपकर
तुम्ही इकडे येऊन राहू शकता. ती पोपटी वेगवेगळ्या प्रकारची पोपटी ते बनवतात, कौल चिकन देखील बनवतात, अजून भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत.
अंडा अंड्याची पोपटी.
काय का त्यांना आग लागते की नाही?
आणि कासवाचं गाव आहे, कासव महोत्सव देखील होतो इकडे.
व्हेज नॉन व्हेज यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
आणि
जे कासवांचं बघतात ते
मिलिंद पाटील हे तुम्हाला सर्व काही सांगतील इकडे आल्यानंतर.
तुला
त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करा, मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आणि व्हिडिओ कसा वाटला?
आणि जे देवेंद्र पाटील आहेत ते तुम्हाला कासवांबद्दल जे काही माहिती पाहिजे असेल समुद्रकिनारे ते तुम्हाला देतील.
हां ओके.
दाखव त्यांना. किती का
हे बघा आता ते जरा
म्हणून.
<clears throat> Busy आहेत खाण्यात.
बुडूम अरे भाड्यात तुला कोण बोलणार ना की ये खायचं.
शिजल्यात भावा बऱ्यापैकी.
तीन
हा बोल.
व्हिडिओ आवडला तर
सगळ्यांनी लाईक करा, शेअर
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा,
करा, सबस्क्राईब करा आणि
आणि आवडल्या सगळ्यांना शेअर करा.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. Tata, bye bye.
Bye bye.
Bye bye.